हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवते. तर हे बघा काटला आणलेले आहेत, हे बघा असे काटले आहेत. ते काटलांची आज मी भाजी बनवणार आहे. तर हे बघा आता काटला कापायला घेतलेली आहे. तर ही भाजी खाली आपल्याला पावसाळ्यातच खायला भेटते. तर हे बघा व्यवस्थित अशी जून आहे, त्यामुळे ती थोडी बिया जून झालेली आहेत. तर बोलली चल आज भाजी काय करायची, तर बोलली काटलांची करते. तर आता मी घेऊन आलेले आहे बाजारातून. तर ते आता कापून आपल्याला बटाटा बटाट्यामध्ये बनवायचे आहे. वर्षातनं एकदाच ही भाजी आपल्याला खायला भेटते. आपल्या कोकणामध्ये तर भरपूर भेटते ही पावसाळ्यात भाजी, रानाला, शहरामध्ये आणतात विकत. हे बघा काटला कापून घेतलेले आहेत बारीक, त्यामध्ये मी बटाटे पण घेतलेले आहेत कापून. हे बघा असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण त्या भाजीसाठी मी बनवून घेणार आहे काटलाची भाजी. तर हे बघा एक टोमॅटो घेतलेला आहे कापून, एक कांदा घेतलेला आहे कापून आणि इकडं आपले सर्व मसाले आहेत. तर चला कांदा आणि टोमॅटो आपण फ्राय करून घेऊया. चला तेल गरम झालेलं आहे. हे असं छान लालसर झालं पाहिजे. कांदा टोमॅटो मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक चमचा हळद टाकूया, एक चमचा मिरची पावडर टाकूया, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकूया. तर हे बघा आता ही आपल्याला काटलाची भाजी त्याच्यामध्ये हे करायची आहे. मी आता स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी धुवून साफ वगैरे. हे बघा असे काटलाची भाजी आपल्याला वर्षातून एकदाच खायला भेटते. तर चला चवीनुसार आपण मीठ त्याच्यामध्ये टाकूया एक चमची. चला आता आपण एक मिश्रण असं करून घेऊया.
तर चला आता आपण बघूया त्याच्यावरती थाळी ठेवली आहे, ती अशी मम्मीची उकळून शिजवून घेऊया. चला आपली भाजी आता बघूया आपण झालेली आहे. बघा काटलाची भाजी छानपैकी अशी शिजलेली आहे. आपल्याला ही भाजी वर्षातनं एकदाच खायला भेटते, ती पण आपल्या पावसाळ्यामध्ये येते गावाला पण. तर ही बघा छानपैकी अशी झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी बनवा. चला मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा आणि कुठून बघताय ते पण आम्हाला सांगा. आमची व्हिडिओ. माझ्या यूट्यूबचं नाव आहे S K official five seven double eight. आवर्जून सांगा माझी कशी भाजी झालेली आहे काटलांची. तर हे बघा. जय सद्गुरू.